नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मेथीची भाजी. अजिबात कडू न लागणारी मस्त असं दाण्याचं कूट घालून आपण आज ही मेथीची भाजी तयार करणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथी घेतले. मेथी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहेत. मेथीची पानं पानं अशी घेतलेली आहेत आणि थोडंसं देठाकडचा भाग असा एवढा घेतलेला आहे. अशी मेथी आपण साफ करून घेतले आणि स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने आपण ही धुवून घेतलेली आहे. चला तर लगेचच आता मेथीची भाजी बनवूया. तर आता इथे कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं फोडणीसाठी तेल घालायचं आहे. थोडं तेल घातलेलं आहे. तेल इथे चांगलं आता गरम झाले. त्यामध्ये आता बारीक चिरलेल्या 5-6 लसूणच्या पाकळ्या आपण ह्यामध्ये घालूया. तर ह्या भाजीमध्ये लसूण थोडासा जास्त घालायचा म्हणजे खूप छान चव येते. तर आधी लसूण आपण थोडंसं परतून घेऊया. हे बघा, इथे आता लसूण थोडा हलकासा आपला ब्राऊन व्हायला सुरुवात झाली. तर आता ह्यामध्ये आपण मिरची घालूया. एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचे इथे मी असे मोठे तुकडे करून घेतलेत. अशी मिरची जरा मोठी चिरली म्हणजे मुलांना खाताना सुद्धा त्या काढता येतील, म्हणून मिरचींचे मी नेहमी मोठे असे तुकडे करून घेते. आता इथे मिरची आणि लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक मोठ्या साईजचा कांदा आपण इथे घेतलेला आहे. कांदा पण इथे आता आपण मऊसर परतून घेऊया. आता कांदा परतत आले. आता साईडला कांदा थोडंसं केलं आहे आणि ह्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलंय. फोडणीमध्ये सुद्धा जिरं घालू शकता, सुरुवातीला घातलात तरी चालेल. आता कांदा पण इथे छान मऊसर शिजलेला आहे. तर आता आपल्याला लगेच ह्यामध्ये मेथी घालायची आहे. तर ही मेथी आपण अशीच घालणार आहोत, मेथी कापायची नाही आहे आपल्याला. मेथी जर कापली तर भाजी थोडीशी कडवट होऊ शकते, म्हणून आपण मेथी अशी अख्खीच ठेवायची आहे. सर्व भाजी आता आपण यामध्ये घातलेली आहे. आता ही ना लगेच भाजी मऊ होते. थोडी आधी एक वाफ अशीच येऊ देऊया आणि नंतर मग आपण ती परतून घेऊया. हे बघा, लगेच वाफेवर ही भाजी अगदी लगेच मऊसर होऊन जाते.
हे बघा, इथे लगेच आपण मेथी परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आधी सुरुवातीला किती मेथी होती, आता बघा लगेच झाले. म्हणून सुरुवातीला ह्या भाजीमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही आहे, कारण अंदाज येणार नाही, कारण भाजी दिसताना खूप दिसते आणि शिजल्यानंतर हे पहा अशी थोडीच भाजी होते. म्हणून मीठ आपण थोडी परतून झाल्यानंतर भाजी ह्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. आता इथे आपण ना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आता ही आपण भाजी शिजवूया. आता ही भाजी जशी जशी शिजत जाईल तसं थोडं भाजीला पाणी सुटेल. आता जे पाणी सुटेल ते सुद्धा नंतर आपल्याला आळवेपर्यंत भाजी चांगली ही आता शिजवून घ्यायची. हे बघा, इथे भाजीला कसं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आता हे भाजीला खूप पाणी सुटेल, नंतर ती आपण पुन्हा थोडी परतून घेऊया. आता ह्या भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला आपण मीठ घातलं नाहीये. आता ही भाजी बघा थोडीच झाली आहे, त्या हिशोबाने आपल्याला ह्यामध्ये अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आता भाजी ही आपली शिजतच आलेली आहे. थोडी अजून आपण 1-2 मिनटं परतून घेऊया. आता या भाजीमध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालायचं आहे. तर 2 चमचे आपण इथे दाण्याचं कूट घालूया. दाण्याच्या कूटऐवजी तुम्हाला ओलं खोबरं किस असतो तो घातलं तरी चालू शकतं, पण दाण्याच्या कूट घातल्यावर मेथीची भाजी खूप छान चविष्ट लागते. अशी नक्की करून बघा. आणि हे बघा, इथे मस्त आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. छान असं दाण्याचं कूट घालून आपण इथे ही मेथीची भाजी तयार केलेली आहे. गरमागरम तांदळाच्या ज्वारीच्या भाकरीसोबत ही मेथीची भाजी खायला खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि ही मेथीची भाजीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.